हॅलो फ्रेंड्स, घरगुती सामानासाठी वापरले जाणारे 50 english words आज आपण पाहणार आहोत. चला तर मग आजच्या लेसनला सुरुवात करूया. भिंतीतले जे कपाट असते त्याला इंग्लिशमध्ये बोलतात कबर्ड आणि कपड्यांच्या कपाटाला इंग्लिशमध्ये म्हणतात वार्डरोब. चुलीला इंग्लिशमध्ये बोललं जातं हार्थ आणि चुलीमध्ये जो लाल बुंद कोळशाचा निखारा पडतो त्याला बोलतात सिंडर. निखाऱ्यापासून काय बनते? राख. राखेला इंग्लिशमध्ये म्हणतात ॲश. स्वयंपाकासाठी जी कढई वापरतो आपण तिला म्हणतात कॉड्रन. भाजी घेण्यासाठी आपण जी पळी वापरतो तिला बोलतात लॅडल. काटा चमच्याला इंग्लिशमध्ये म्हणतात फोक आणि जो साधा चमचा असतो त्याला इंग्लिशमध्ये काय बोलतात? स्पून. पीठ वगैरे चाळण्याची जी चाळणी असते तिला काय बोलतात इंग्लिशमध्ये? सिव. चादरला म्हणतात बेडशीट. चाडी किंवा गाळणी याला इंग्लिशमध्ये काय वर्ड वापरतात? फनेल. स्वयंपाक खोलीतला धूर बाहेर जाण्यासाठी दुरंडे असते त्याला इंग्लिशमध्ये काय बोलतात? चिमणी. झाडूला बोलतात ब्रूम. पुसणी किंवा पोछा याला इंग्लिशमध्ये म्हणतात मॉप. टोपलीला बोलतात बास्केट. कचराकुंडी डस्टबिन. झाकणाला काय म्हणतात? लीड. पायपोस किंवा पायपुसणीला इंग्लिशमध्ये काय बोलतात? डोरमॅट. बादलीला बोलतात बकेट. लाटण्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Rolling pin. पत्र्याचा जर डबा असेल तर त्याला इंग्लिशमध्ये बोलतात कॅनिस्टर. थाळीला इंग्लिशमध्ये बोलतात प्लेट. दंतमंजनला इंग्लिशमध्ये म्हणतात टूथ पावडर. धुण्याचा सोडा वॉशिंग पावडर. घरामध्ये जे जाळे लागते त्याला इंग्लिशमध्ये बोलतात कॉबवेब. काय बोलतात? कॉबवेब. काडीपेटीमधली जी काडी असते तिला इंग्लिशमध्ये बोलतात मॅस्टिक आणि काडीपेटीला म्हणतात मॅच बॉक्स. सुईला काय बोलतात इंग्लिशमध्ये? निडल. आणि सुईमध्ये जो धागा वापरतात त्याला बोलतात थ्रेड. एखादा दोर असेल तर त्याला बोलतात रोप. दोरीला काय बोलतात? स्ट्रिंग. पोते किंवा गोणीला म्हणतात सॅक. चटईला बोलतात मॅट. कंगवा कॉम्ब. आरसा मिरर. तिजोरीला काय बोलतात इंग्लिशमध्ये? सेफ. कुलूपला काय बोलतात? लॉक. चावीला बोलतात की. उशी पिलो. उशीचा कवर किंवा उशीचा आभराला इंग्लिशमध्ये बोलतात पिलो केस. आडकित्त्याला काय म्हणतात बरं इंग्लिशमध्ये? Nut cracker. काय म्हणतात? Nut cracker. साबणाला बोलतात सोप. सांडशी किंवा चिमटा यासाठी इंग्लिशमधील वर्ड वापरतात पिन्सर्स. भट्टीला इंग्लिशमध्ये बोलतात ओव्हन. इस्त्रीला बोलतात आयर्न. खुर्ची चेअर. बशीला बोलतात सॉसर. झोपाळा स्विंग. बांगडीला बोलतात बँगल. पायात घालण्याचा जो वाळा असतो त्याला बोलतात अँकलेट. गळ्यात घालण्याचा जो हार असतो त्याला बोलतात नेकलेस.
हातात घालण्याचे जे कांकण असते त्याला बोलतात ब्रेसलेट. साखळी म्हणजे चेन. दागदागिन्यांना इंग्लिशमध्ये म्हणतात ज्वेलरी. नाकामध्ये घालण्याची जी नथ असते त्याला बोलतात नोज रिंग. आणि मोतीला इंग्लिशमध्ये म्हणतात पर्ल.